नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
उमती सोशल वेल्फेअर सोसायटी श्रीरामपूर व तुलसी आय हॉस्पिटल नासिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्रचिकित्सा शिबिर याचे आयोजन श्रीरामपूर शहरातील वार्ड क्रमांक दोन खासदार गोविंदराव आदिक उर्दू स्कूल या ठिकाणी करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून उमती सोशल वेल्फेअर सोसायटी यांच्या वतीने अनेक शिबिर घेतले जातात. या शिबिरामध्ये अनेक वयोवृद्ध महिला, पुरुष व बालकांचा मोठा समावेश होता. यासंबंधी डॉक्टर तौफिक शेख यांनी दिली माहिती.
उम्मती फाउंडेशन श्रीरामपूर आणि तुलसी आय हॉस्पिटल नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आज खासदार गोविंदराव आदिक उर्दू हायस्कूल श्रीरामपूर येथे मोफत नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरासाठी आपल्या श्रीरामपूर शहरातील कामगार रुग्णालय गंगाधर ओगले हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जगदने सर हे सुद्धा वेळेत वेळ काढून इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता थोड्याच वेळापूर्वी या कार्यक्रमाचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपल्या श्रीरामपूर शहरातील पोलीस उपनिरीक्षक श्री सोळंकी सर, त्याचप्रमाणे श्रीरामपूर शहरातील doctor Mushtaq Nizami, doctor Sameer Thakur sir आणि श्रीरामपूर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आत्ताच थोड्या वेळापूर्वी हा या कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे आणि आपण बघतच आहोत की या कार्यक्रमासाठी जवळपास अडीचशे ते तीनशे रुग्णांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे आणि याच्या पुढे पण सुद्धा सुरू आहे. आजचं या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे शिबिर तुलसी हॉस्पिटल नाशिक यांच्या सौजन्याने आपण आयोजित करत असतो आणि हे शिबिराचं दहावं वर्ष आहे. दोन हजार पंधरापासून आपण हे शिबिर आयोजित करत आहोत आणि या शिबिराच्या माध्यमाद्वारे आपण जे काही समाजातील गोरगरीब जे काही आहे, जे गरजू रुग्ण आहेत, त्यांचे मोतीबिंदू असतील, काचबिंदू असतील किंवा नेत्राचे विविध प्रकारच्या समस्या असतील, या सर्वांच्या समस्यांचं निराकरण करणं म्हणजे यांचं ऑपरेशन करण्याचं काम आपण उम्मती फाउंडेशन आणि सोहेलभाई यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी करत असतो. जसं आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्याला परमेश्वराने पाच ज्ञानेंद्रिय दिलेले आहेत, त्यातला जो सर्वात महत्त्वाचा ज्ञानेंद्रिय जो आहे तो नेत्र आहे, म्हणजे डोळा आहे. आणि या नेत्राच्या माध्यमातून आपण जवळपास सत्तर टक्के क्रिया आपण करू शकतो, जे काही आपण त्याला म्हणू ज्ञानप्राप्ती. ज्ञानप्राप्ती करायचं काम सत्तर टक्के आपलं नेत्र करत असतो. त्याच्यामुळे नेत्र हा आहे हा जो काही आपला खूप महत्त्वाचा ऑर्गन आहे. तर या ऑर्गनाची, या अवयवाची काळजी घेणे हे आपले खूप क्रमप्राप्त आहे. आणि आपण बघतो की विशेष करून जे काही वृद्ध लोक असतात, म्हणजे चाळीस नंतरचे पुढचे लोक जे असतात, त्यांना हा आजार मोठ्या प्रमाणात आपल्याला उद्भवतो आणि त्याच्यामुळे त्यांची दृष्टीसुद्धा जाऊ शकते. तर हा या त्रासाचं निराकरण करण्यासाठी आपण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांचं राष्ट्रीय अंधत्व निवारण कार्यक्रम हे सुद्धा एक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाद्वारे या दरवर्षी किंवा नेहमीच अ, वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर शिबिर आयोजित केले जातात. तसंच अ, उमती फाउंडेशनने सुद्धा यावर्षी सुद्धा इथे श्रीरामपूर शहरात हे आयोजन केलेलं आहे आणि या शिबिरास उत- अ, चांगला प्रतिसाद भेटला आहे. तरीसुद्धा मी अ, सोहेलभाईंच्या माध्यमातून आपल्या अ, श्रीरामपूर शहरातील सर्व नागरिकांना आणि सर्व गरजू गर गरीब रुग्णांना विनंती करतो की ज्यांना अ, अ, या शिबिराचा या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी लवकरात लवकर यावं, नोंदणी करावी. दोन वाजेपर्यंत शिबिर चालू आहे आणि या शिबिराचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे यावेळेस या शिबिरामध्ये जे काही रुग्ण असतील, ज्या रुग्णांना चष्म्याची आवश्यकता आहे, म्हणजे ज्यांना रिफ्रॅक्टिव्ह एरर आहे, अशा लोकांना सुद्धा चष्म्याचा नंबर काढून त्यांना चष्मा चष्मा देखील मोफत देण्यात येणार आहे. तरी अशा रुग्णांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.
Tiranga News साठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.